उल्हासनगरच्या हिलायन पोलीस ठाण्यात शिंदेगडाचे शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह चा चार आरोपींना उल्हासनगर प्रथम वर्ग न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती आज सकाळी या पाचही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले होते आमदार गणपत गायकवाड यांना गोळीबार प्रकरणी अटक केल्यानंतर त्यांना पहिले चौदा फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीचे आदेश दिले होते त्यानुसार आज अटक असलेल्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते विशेष म्हणजे आज आरोपींना सकाळी नऊ वाजताच न्यायालयात हजर करण्यात आले होते यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोर्ट यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोर्टाच्या परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली होती तर माध्यमांनासुद्धा लांब ठेवण्यात आले होते तसेच यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता न्यायालयात आज दोन्ही बाजूने एक तास युक्तिवाद चालला सरकारी वकिलाने आमदार गणपत गायकवाड यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी केली मात्र सरकारी पक्षाने नवीन न्यायालयासमोर कोणतेही नवीन मुद्दे न आणल्याने अखेर न्यायालयाने गणपत गायकवाड यांच्यासह चा चार जणांना न्यायालयीन ना कोठडी सुनावली आहे आमदार गणपत गायकवाड यांची तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे माननीय न्यायालयामध्ये आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना अकरा दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे पोलिसांना जेवढं वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढच्या कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल जेव बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज कोर्टा मान्य न्यायालयाने एम सी आर म्हणजे आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे तर आता ह्याच्यापुढे त्यांना पोलीस कस्टडीत संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील जेलमध्ये संदर्भात काय माहिती कोणत्या जेलमध्ये आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे जे कोर्टाचं ज्युडिशिक्षण आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे बाकी ते युक्तिवाद काय युक्तिवाद म्हणजे कोर्टामध्ये तेच आम्ही त्यांना माहिती दिली किंवा बाबा जे त्यांचं म्हणणं आहे की कॉन्स्पिरसी वगैरे हो तर हे कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा प्रकार नाही आहे हे जे काय घडलेलं आहे ते एनच्या केबिनमध्ये घडलेलं आहे आणि जे घडलेलं ते त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्वांसमोर समाविष्ट आहे आणि सर्वांना माहिती आहे तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्स्पिरसीचा गुन्हा सिद्ध होत नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे कॉन्स्पिरसी फक्त बाकी सर्वांना अडकवण्यासाठी याच्यामध्ये केलं जातं असं आमचं स्पष्ट मत होतं याला धरून कोर्टाने पोलीस कस्टडीत त्यांची नामंजूरी केली ॲडव्होकेट निलेश पांडे ॲडव्होकेट समीर विस्कूत आणि ॲडव्होकेट राहुल भोसले ह्याच्यावरती आता ह्या क्षणी खूप कमेंट करणं योग्य ठरणार नाही कारण की तपास त्यांचा चालू आहे पोलिसांचा त्यांना तपासाची पूर्ण संधी मिळाली पाहिजे आणि कोर्टाने पण ह्या गोष्टीवरती कॉन्शियस दिलं किंवा त्यांना अकरा दिवस जे कस्टडी दिली गेलेली होती अकरा दिवस त्यांना कस्टडीसाठी खूप वाद आणि पुढे आता कस्टडीची कुठल्या प्रगती गरज भासत नाही तर त्याप्रमाणे त्यांची कस्टडी नामंजूर होती आमदारांच्या आम्ही हां आम्ही आमच्या आमचे आमचे मान्य आमदार साहेब आहेत जनपद गायकवाड त्यांच्या वतीने आज आम्ही तिथे कोर्टात हजर झाले नऊ वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहेत काय युक्तिवाद युक्ती युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे त्यांनी ते सादर केलं कोर्टाला आम्ही सांगितलं की जे काही तपास झालाय कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे आता पुढच्या कस्टडीची गरज नाहीये किती आरोपी पाच आरोपी अटक केले आणि तुम्ही तुमचा पुढची प्रोसेस कशी असेल आता पुढची प्रोसेस असं आहे का सध्या आम्हाला सगळे सर्टिफाईड कॉपीज घेऊ द्या तोपर्यंत आम्ही काय सांगू नाही शकत